नमस्कार, मी फजल आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. अ, सध्या रमजानच्या निमित्तानं आपण अ, मुस्लिम कल्चरबद्दल, मुस्लिम ट्रेंड्सबद्दल माहिती घेत आहोत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण अत्तर संदर्भात, अत्तरविषयीच्या ट्रेंड संदर्भात माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये आपण रमजानमधील कपड्याच्या ट्रेंडविषयी माहिती घेणार आहोत. यासाठी आपण आलो आहोत रविवार पेठ या परिसरामध्ये. या ठिकाणी जे आहे ते गुलजार मेन्सवेअर आणि क्लोथ शॉप आहे. अ, या शॉपचे ओनर जे आहेत अ, जावेद शेख, ते आपल्याला रमजानमधील कपड्याच्या ट्रेंडविषयी माहिती देणार आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊयात आणि जाणून घेऊयात की रमजानमध्ये कपड्याचा ट्रेंड कसा आहे.
माझं नाव जावेद शेख अब्दुल रहमान आहे. अं, मी या धंद्यात कमीत कमी बत्तीस ते तेहतीस वर्ष झालेत काम करतोय. माझ्या आधी माझे वडील होते, ते करायचे आणि त्यानंतर मी आता सांभाळतोय. माझा एक भाऊ आहे बारका जुनेद म्हणून, तो पण हाच काम करतोय. ही दुकान जी चालू आहे Gulzar menswear and cloth shop, हे वडिलांपासून चालू आहे. माझे वडील करत होते ते. आता नाही म्हणलं तरी दुकानाला पन्नास ते बावन्न वर्ष झाले असेल माझ्या अंदाजे, कारण का मलाच बत्तीस वर्ष झाले या दुकानात. कमीत कमी नाही म्हणलं तरी अख्ख्या महिन्याभरात कमीत कमी दोन दोन एक हजार तरी कुर्ते तयार होतात रोजचे. नाही म्हणलं तरी पन्नास एक कुर्ते आम्ही तयार करतो. kurta, शलवार, पॅन्ट शर्ट लय कमी असतात या दिवसात, अं, pathani जास्त असतात. आणि आता सध्या आम्ही ट्रेंडिंगला म्हणलं तर कु- कुर्ते वगैरे जे pathani वगैरे चालतात ना, हे असं ट्रेंडिंगला pathani वगैरे चालू आहेत. हे एम हँडवर्क आहे, हे एम्ब्रॉयडरी वर्क आहेत. हा एक एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये आहेत. आणि जास्त करून हे व्हाईटवाले जे कुर्ते वगैरे आहेत, ह्याच्यात कलीवाला kurta वगैरे शिवता येतं आणि मौलाना लोक जास्त हेच घालतात. आणि ट्र- एक असं एक नवीन कापड आलंय, हा डॉबी गिजा म्हणून कापड आहे व्हाईटमध्ये. हा एक डॉबी गिजा म्हणून कापड आहे व्हाईटमध्ये.
आणि हा एक आहे खादीमध्ये, हे पण जास्त चालू आहे सध्या ट्रेंडिंगला. आणि हा जॅकोटमध्ये आहे, जॅकोट कापड म्हणतात त्याला. जॅकोटमध्ये हे डिझायनिंगचं आहे, गिजा डिझायनिंगमध्ये. आणि प्लेनमध्ये हे एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये हे पण चालू आहे आता सध्या. कापडावरती एम्ब्रॉयडरी वगैरे केलेली आहेत. आणि हे प्लेन कापड आहेत. ह्याच्यावरती आम्ही एम्ब्रॉयडरी करून सुद्धा शिवून देतो. कस्टमर कस्टमर चॉईस जे असेल ते, कस्टमरला जसं डिझाईन वगैरे चालतं, हे असं डिझाईन पाहिजे त्यांना, हे एम्ब्रॉयडरी वगैरे, हे हे असं डिझायनिंग पण आम्ही स्वतः, आमचं कारखाना आहे, आम्ही स्वतः करून देतो ह्याच्यावरती. हे लहान मुलांचे पण आम्ही करतो. लहान मुलांचे पण असं मिरर वर्क वगैरे जे ना, हे पण आम्ही करतो. भाईला वगैरे सगळं डिझाईन पूर्ण अख्खी आहे ह्याच्यात. आता सध्या न्यू ट्रेंडिंगमध्ये हे असं पॅनल, पॅनलची शेरवानी, कुर्ते हे सगळे सध्या चालू आहेत हे. आणि हे स्वीट कापड आहेत. स्वीट कापडमध्ये हे वर्क आहेत. ह्याच्यात शेरवानी, जोधपुरी वगैरे पण शिवता येतं. आणि हे मिरर वर्कमध्ये पण सध्या जोरात चालू आहे. मिरर वर्कमध्ये कुर्ते वगैरे ह्याच्यात पण चा मस्त एकदम चांगले दिसतात. आणि स्वीटमध्ये आहे हे कापड, हा तर जबरदस्त चालू आहे. ह्याच्यात दोन तीन चार जेवढे कलर आहेत तेवढे अवेलेबल आहेत, पण सध्या डिझायनिंग शेरवानी वगैरे कुर्ते वगैरेला हे मस्त दिसतात हे शिवल्यानंतर. आणि सगळ्यात भारी हा आहे, हे पण ट्रेंडिंगला मस्त चालू आहे.
मी सुनील पाटील, मी दहा वर्षापासून इथं काम करतो आणि इथं मी शर्टची मेकिंग करतो. आमच्याकडे रमजानमध्ये pathani, त्याच्यानंतर ब्लेझर, शर्ट पॅन्ट, कुर्ते पायजामे असल्या प्रकारचे कपडे रमजानमध्ये जास्त शिवले जातात.
मैं गुलजार टेलर में पिछले चार साल से कपड़े सिला रहा हूँ. ये कपड़ा मैंने इनके यहाँ से लिया. अभी इसके अंदर वो करेंगे चार पांच पैटर्न के अंदर ट्राई करने वाले और इनकी सर्विस भी बहुत अच्छी है. तो इसके अंदर मैं आपको बोलूँ कि इनका रेट एकदम रिजनेबल है, बाकी इसको कंपेयर करें तो. इसके अंदर ये एम्ब्रॉयडरी वाला सिला रहा हूँ और इसके अंदर ये रईस पैटर्न है और ये अरमानी में एक पैंट है. ये इसके ऊपर एम्ब्रॉयडरी वर्क अच्छा करते हैं और अभी फिलहाल ट्रेंडिंग में चल रहा है एम्ब्रॉयडरी, इसलिए ये कपड़े के ऊपर एम्ब्रॉयडरी करने वाले और ये रईस पैटर्न सिलाने वाले और ये फॉर्मल अरमानी है.
मी कमीत कमी ह्या दुकानात मी कमीत कमी अठरा उन्नीस वर्ष आली मला या दुकानात मी नेहमी येतो. ह्या दुकानाची खासियत आहे, यांचे कापड गॅरंटेड असतात आणि यांची जे प्राईस आहे मार्केटपेक्षा कमी आहे आणि शिलाईलाही चांगली आहे यांची, वर्षोवर्ष टिकते ती, स- खराब होत नाही.
रमजानमध्ये कोणत्या कपड्याला तुम्ही प्रेफरन्स देताय, म्हणजे पॅन्ट शर्ट वगैरे?
आम्ही pathani, खूप pathani, कारण काय नमाजला जायचं असतं मला.
त्याचं कारण?
eid आणि बासीद दोन दिवस सण असतं, तर ईदला मी pathani टाकतो आणि बासीदला kurta आणि पायजमा बनवून घालतो. एकदा तुम्ही घेतले ना कपडे, कमी कमी तीन वर्ष चार वर्ष त्याला काय होत नाही, कशा पण घाला तुम्ही. ते ते यांची एक खास आहे, खासियत त्यांची हेच आहे की कपड्याची क्वालिटी जी असते ती खूप चांगली असते. माझ्या लग्नाची सुद्धा शादी, लग्नाचे, वलिमेचे आणि प्रोग्रामचे सारे कपडे, जे काही कपडे आहे त्या शिवले आत्ता पण ते आठवणीने ठेवले ते आत्ता पण माझा मुलगा आता तो घालतोय.